36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सावळदबारा येथील कार्यरत असलेले श्री सुधीर भालेराव यांचा जन्म 1 डिसेंबर 1966 जळगाव जिल्ह्यामध्ये झाला असून शिक्षण घेऊन त्यांनी पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक या पदावर काम केलं. दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी वयोमानानुसार वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्त होत असून त्यांनी सावळदबारा ग्रामपंचायत कार्यालय जवळपास 3 ते 4 वर्ष उत्तम सेवा दिली. गावकऱ्यांना उत्तम आणि चांगलं मार्गदर्शन केले. सामाजिक सलोखा, भाईचारा वाढवला आणि आपापसात प्रेमाची भावना निर्माण केली. त्याबद्दल सर्व सावळदबारा परिसरामध्ये ते भालेराव साहेब या नावाने प्रसिद्ध होते. त्यांच्या सेवापूर्ती समारंभ यासाठी 2 डिसेंबर 2024 रोजी सावळदबारा सर्कलमधील शिक्षण संस्था, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग यांनी सहपरिवार भालेराव साहेबांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला आणि पुढील भावी निवृत्त जीवनासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भालेराव यांनी आपल्याला आलेला अनुभव सांगितला. त्यांचा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये दांडगा अनुभव होता. नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक मनोज चोपडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. शिवाप्पा चोपडे, मोहम्मद फिरोज, पारुबाई, दीपक माणकर, ग्रामपंचायत शिपाई अनिल राजपूत, सुभाष माणकर, अमोल रावळकर, पत्रकार दिलीप देशमुख, जब्बार तडवी, पोलीस पाटील विलासप्पा कुल्ली यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील लोकांच्या वतीनं भेटवस्तू, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन विशेष गौरव करण्यात आला. सावळदबारा ग्रामपंचायत पत्रकार गोकुळ चव्हाण, सुनील माकोडे, गणेश खैरे इत्यादी गावातील आणि परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढारी, शिक्षक वर्ग, सर्व बँक कर्मचारी या सर्वांनी शाल, श्रीफळ, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन ग्रामपंचायत कार्यालय ग्रामविकास अधिकारी सुधीर भालेराव सहपरिवारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.